सोलापूर विमानतळाचा आज उद्घाटन समारंभ जो आहे तो आज पार पडत आहे. आपण जर पाहत असाल तर सोलापूर विमानतळावर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकांची गर्दी जी आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. सोलापूर विमानतळावर आज 15 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आज विमान जे आहे ते आज उडणार आहे आणि या विमान प्रतीक्षेचा शुभारंभ जो आहे तो या ठिकाणी अवघ्या काही मिनिटात होणार आहे. गोव्याहून फ्लाईट 91 या विमान जो आहे तो निघाला आहे आणि मिळालेल्या माहितीनुसार 30 मिनिटात हा विमान जो आहे तो सोलापूर विमानतळावर या ठिकाणी टेक ऑफ होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी सोलापूरहून पुन्हा एकदा गोव्याला हा विमान जो आहे ते उड्डाण घेणार असल्याचे चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. या उद्घाटन समारंभासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर केंद्रीय उड्डाण मंत्री murlidhar mohol, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यामध्ये आपण जर पाहत असाल तर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, त्याचबरोबर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद असतील, सोलापूर शहरमध्येचे आमदार देवेंद्र कोठे आणि दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाषबाबू देशमुख, त्याचबरोबर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख मालक हे सध्या विमानतळावर दाखल झालेले आहेत. आपण जर पाहत असाल तर त्या ठिकाणी हे लोकप्रतिनिधी जे आहेत ते येणाऱ्या लोकांचं स्वागत करण्यासाठी विमानतळाच्या आतील बाजूस जात असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. राजनिती न्यूजसाठी मी दत्ता केरे, सोलापूर.